मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, परवा उल्हासनगरचे भाजपाचे आमदार गणपत पाटील यांनी शिवसेनेच्या एका नेत्याला भर पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे पी आयच्या कॅबिनमध्येच गोळीबार करून जखमी केलं. ते सुदैव त्या कार्यकर्त्याचं की ते त्यातून वाचले, नाहीतर त्या ठिकाणीच खऱ्या अर्थानं पोलीस स्टेशनच्या आवारात किंवा पोलीस स्टेशनच्या किंवा ठाणेदारांच्या कॅबिनमध्येच हा खून झाला असता असं म्हणायला हरकत नाही. राज्यामध्ये काय चालू आहे हे आता नवीन सांगण्याची गरज नाही. कुणा कुणाजवळ बंदुकीचे परवाने असतील, कुणाजवळ नसतील आणि बंदुका कुठं असतील, तलवारी कुठं निघतील, कोयते कुठं निघतील आणि कोण कुणाला कधी कुणाचा खतमा करील हे आता काहीही सांगता येत नाही. कायदा आणि सुव्यवस्थेचे संपूर्णतः ढिंडोळे उडाल्याचा हा प्रकार आहे. पोलिसांवर जबाबदाऱ्या वाढल्या, त्यांना त्यांची कामं करणं कठीण झाले आणि या नेत्यांच्या संरक्षणामध्ये जवळपास राज्याचं गृह खातं किंवा गृह विभाग हा अक्षरशः कामाला लागलेला आहे. आणि असं असताना मग त्यांचं जे नियत कार्य आहे ते करताना सुद्धा या खात्यातील अधिकाऱ्यांना नाकीनऊ येत आहे, अक्षरशः नाकीनऊ येत आहे. कालपर्यंत मनोज जरांगेंनी अख्खा महाराष्ट्रातील अर्धगृह खातं आपल्या हाताशी धरलं होतं. आज मनोज जरांगे आपल्या घरी आहेत. दोन पोलीस अधिकारी त्यांच्या संरक्षणाला सरकारने दिलेले आहेत की ज्यामुळे आता मनोज जरांगे सुद्धा पोलीस संरक्षणामध्ये बाहेर निघतील. पाच कोटी मराठ्यांचं नेतृत्व करणाऱ्या या मनोज जरांगेंना सुद्धा धोका आहे असंच यावरून स्पष्ट झालेलं आहे. कारण सरकार स्वतःच्या पैशातून कुठल्याही सामान्य माणसाला संरक्षण देत नसते. कारण आता मनोज जरांगे हे सामान्य नाहीत, तर ते एक असामान्य व्यक्ती आहे की एखादा विधानसभेच्या आमदाराला जसं संरक्षण दिल्या जाते, त्याच्या बंगल्याला जसं संरक्षण दिलं जाते, तशा स्वरूपाचं काही अनुषंगानं संरक्षण मनोज जरांगेंना भेटलेलं आहे. ते असो, काल झालेला हा जो राज्यातला हादसा आहे, या हादस्यावरून मुंबईमध्ये पुन्हा एकदा सिद्ध झालं की गँगवार आता यापुढे सुरू होणार आहे. तसंही शिवसेना म्हटल्यानंतर त्या एक प्रकारचं टोळीयुद्ध किंवा टोळ्याच आहेत. कधी काळी अपक्ष म्हणून निवडून आलेले हे गणपत पाटील दोन वेळा अपक्ष आमदार म्हणून त्या उल्हासनगरमध्ये निवडून आले आणि नंतर त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि त्यामुळे त्यांना आता भाजपाचे आमदार असं आपण म्हणतो. पण मुळातच व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून असलेली ही व्यक्ती विधानसभेचे आमदार झाल्यानंतर अशा या व्यावसायिकांना खूप मोठी लालसा आणि प्रलोभनं वाढतात. कधी कधी तर अशा व्यावसायिक लोकांना हे जे मंत्रिपद आमदारपद असतात हे केवळ आपला प्रपंच, आपला व्यवसाय आणि आपला धंदा हा या आमदारकीच्या आणि मंत्रिपदाच्या छत्रछायाखाली वाढवायचा असतो आणि तो त्यांनी त्यांच्या परीने वाढवला. कुठली तरी त्या भागातील शेतजमीन आणि त्या शेतजमीनच्या वादावरून झालेला हा हत्याकांड, एक प्रकारचा हा थरथराट हा राज्यातील तमाम सर्व गृह खात्याला आणि राज्यातील जनतेला एक सांगून गेला की आता राज्य असुरक्षित आहे, राज्य चांगल्या लोकांच्या हातात नाही. राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांच्या मुख्यमंत्र्याचा असलेला कार्यकर्ता हा पोलीस स्टेशनमध्ये येतो, कुण्यातरी आमदाराच्या पोराला धमकावतो, पाच सातशे कार्यकर्त्यांना घेऊन रात्री दहा नऊ साडेनऊ दहाच्या टाईमला वेळेला त्या ठाण्यात जातो आणि तिथं अरेरावी करतो आणि त्या ठिकाणी आमदार पुत्राला लोटपाट होते आणि तोच आपला आमदार पुत्राला आपल्या मुलावर केलेला हा अन्याय सहन होत नाही म्हणून आत्मसंरक्षण या नावाखाली, स्वसंरक्षण या नावाखाली आमदार त्यांच्या मुलाशी लोटपाट करणाऱ्यांच्या अंगावर गोळ्या झाडतात आणि त्याला माझं संरक्षण आहे किंवा मी माझ्या संरक्षणासाठी केलेलं आहे. वास्तविक हे जे काही लोटपाट झाली होती ही लोटपाट त्यांच्या मुलाला झाली होती. मग या आमदारांना स्वतःचं संरक्षण कशाला काय पाहिजे होतं किंवा हे स्वसंरक्षणार्थ कसे काय म्हणतात? आमदारांवर जर कोणता हल्ला झाला नव्हता आणि तेही अशा ठिकाणी ही जी घटना घडली मित्रांनो की ज्या ठिकाणी संपूर्णतः पोलीस अद्ययावत आहेत, उपस्थित आहेत, हजर आहेत आणि ठाणेदाराच्या कॅबिनमध्ये, त्यामुळे निश्चितच महाराष्ट्राचा बिहार झाला हे म्हणायला काही आता हरकत नाही. कोणीही याला तसंच म्हणू शकते की महाराष्ट्राचा बिहार झाला, कारण आम्ही कधी कधी चित्रपटामध्ये हे दृश्य पाहत होतो चित्रपटामध्ये, आणि ते बिहारमधले दृश्य दाखवायचे. पण आता तरी महाराष्ट्रामध्ये आम्ही पाहतोय मुंबईमध्ये, कारण तुरळक ज्या घटना घडल्या त्या घडल्या, अशा कित्येक घटना रोज मुंबईत घडतात.
ज्याची कुठेही दखल घेतल्या जात नाही, असे कित्येक जीव रोज या बंदुकीच्या गोळ्यानं मुंबईत मरत असतील, पण त्याची दखल नाही. पण एका आमदार पुत्राशी झालेला संघर्ष आणि त्याच्यातून ज्याच्यावर गोळ्या झाडल्या गेल्या तो राज्याचं मुख्यमंत्रीपद सांभाळणाऱ्या एकनाथराव शिंदे यांच्या शिंदे गटाचा कार्यकर्ता, त्यामुळे या गोष्टीला खूप महत्त्व आलेलं आहे. आणि आता यांनी राजीनामा दिला पाहिजे, त्यांनी मंत्रिपद सोडलं पाहिजे, असे आता विरोधी पक्षातून काही काही आवाज येतील. काल सुप्रियाताईं बोलताना सांगितलं की त्यांनी सुप्रियाताईंना विचारलं पत्रकारांनी काय मत आहे. अरे मत देताना हे लोक हेच मत देतात की गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा. असं कधी झालं काय की एखाद्या ठिकाणी खून झाला आणि तो कार्यकर्ता त्या पक्षाचा नेत्याचा संबंधित निघाला, नातलग निघाला आणि म्हणून मग त्याचा नातलग आपला नातलग निघाला म्हणून त्याची लाज शरम काही वाटल्यामुळे आपण राजीनामा दिला पाहिजे, असं कधी होत नाही, असं कधी होत नाही. उलट ही पदं घेतल्यावरच आम्हाला बाकी सर्व काही करता येते हा समज झालेला आहे. त्यामुळे सुप्रियाताईंनी जे काही म्हटलं की देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा दिला पाहिजे, शक्य आहे का? किंवा मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसांना राजीनामा घेतला पाहिजे असं सुप्रियाताई बोलल्या. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा घेतला पाहिजे हे शब्द आहे सुप्रियाताईचे. कधीतरी शक्य आहे मित्रांनो हे की शिवसेनेमध्ये जे एकनाथराव शिंदे ज्यांना निधी भेटत नव्हता म्हणून त्यांची ओरड होती आणि मग तीस चाळीस आमदारांना एकत्र घेऊन ते भाजपाच्या वडचणीला गेले आणि तिथं गेल्यानंतर देवेंद्र फडणवीसांना ज्या जागेवर बसायचं होतं त्या जागेत किंवा त्या खुर्चीत सध्या एकनाथराव शिंदे यांना त्यांनी ज्यांनी बसवलं ते एकनाथराव शिंदे देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा कोणत्याच जन्मात मागू शकत नाहीत. या जन्मात काय कुठल्याच जन्मात मागू शकत नाही. आणि सुप्रियाताईंना हे सुद्धा भान नाही की तुम्ही म्हणता राजीनामा द्या. अहो प्रतिक्रिया काही देता आल्या तर द्या, नका देऊ, जे काही घडलं ते सर्वांना माहीत आहे. पण मुख्यमंत्र्यांनी याचा राजीनामा किंवा त्यांना पक्षातून काढावा, राजीनामा घ्यावा, काय बोलता सुप्रियाताई? असं बोलणं बरं वाटत नाही. जे काही घडलं ते अख्खा राज्याने पाहिलं, पूर्ण यांनी पाहिलं, सी सी टी व्हीमध्ये सर्व आहे, काय घटनाक्रम आहे तो आहे, वाद कुठून होता हे माहीत आहे. पण हे सर्व करताना मला एक मुद्दा सांगायचा होता की गणपत पाटलांनी जे काही आरोप केले ते गंभीर आहेत. मुख्यमंत्र्यांवर केले आरोप गंभीर आहेत. मुख्यमंत्र्यांवर केले, मुख्यमंत्र्यांच्या खासदार चिरंजीवावर केले ते गंभीर आहेत. की मला भेटलेला निधी, माझ्या निधीतून केलेली कामं, त्या कामावर फलक मुख्यमंत्री चिरंजीव लावतात आणि हे काम मी केलं दाखवतात, हे झालं. आणि त्याला त्याच्यासोबत हे ज्यांच्यावर गोळीबार झाला ते महेश गायकवाड हे शिंदेच्या पुत्रासोबत, खासदार पुत्रासोबत राहतात आणि त्याचा प्रचंड त्रास या गणपत पाटील आमदारांना होते, गणपत गायकवाडांना होतो. त्यामुळे मुळातच चीड आलेली आहे पहिल्यापासूनच. हे कांड, हत्याकांड किंवा हे जे गोळीबार व्हायच्या मागचं खूप भूमिका आहे मित्रांनो. हे आताचं नाही किंवा ते तात्कालीन त्या ठिकाणी घडलेलं नाही, याच्या मागं फार मोठी पार्श्वभूमी आहे की हे जे गायकवाड परिवार आहे, दोन्ही एकाच परिवारातलं गायकवाड गायकवाड आपापलं प्रस्थ त्यांनी बसवलं. नगरसेवक म्हणून, शिवसेनेचा ते कल्याण किंवा त्या शहराचा अध्यक्ष म्हणून, प्रमुख म्हणून आपापलं प्रस्थ जमवलेलं आहे. आमदारांनी आपलं आपलं प्रस्थ जमवलेलं आहे आणि व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून असलेला हे आमदार गणपतराव गायकवाड यांना तर शिंदे पिता पुत्र यांच्याबद्दल प्रचंड घृणा आहे, कारण ते मुळात अपक्ष होते. ते शिवसेनेचे त्यांना काही संबंधच नव्हता पूर्वीपासून. ते गेलेही ते भारत भाजपमध्ये आलेले आहेत, त्यामुळे त्यांना शिवसेनेचं काही घेणं देणं नव्हतं. आणि पण शिवसेनेचे नेते खासदार शिंदे आणि हे महेश गायकवाड हे आपल्याला आपल्या मनातली अडचण आहे, आगामी अडचण आहे, राजकारणातली अडचण आहे, विधानसभेच्या पुढच्या निवडणुकीची अडचण आहे आणि त्यासाठी त्यांना जेवढा जेवढा काही त्रास देता येईल गणपत गायकवाडांना तेवढा तेवढा त्रास त्यांच्याकडून होत होता. त्यामुळे हे तिथूनही ठिणगी होती. आणि ज्या जागेचा वाद होता, ज्या शेताचा वाद होता, हे त्याला निमित्त आहे, निमित्त. पोलीस स्टेशनमध्ये भेटायला गेल्यानंतर काहीतरी तिथं समेट होईल असं वाटत होतं. शेत विकणारी व्यक्ती, घेणारी व्यक्ती, देणारी व्यक्ती हे सर्व होते. आता महेश गायकवाड यांचा तिथं जो रोल होता तो गायकवाडांच्या गणपत गायकवाडांच्या विरोधातला रोल होता आणि त्यांच्या आणि त्यांच्या पुत्राची झालेली बाचाबाची हे आणि याच्यातून माझ्या परिवाराला पुढे त्रास होईल, महेश गायकवाडचा आणि त्याच्या परि टीमचा माझ्या मुलाला आगामी काळात त्रास होईल, म्हणून याचा काटाच काढला पाहिजे असंही अंतर्मनामध्ये गणपत गायकवाडांच्या होतं. आणि तो राग त्या एक दोन तीन चार पाच ज्या गोळ्या महेश गायकवाडवर यांच्यावर गे डागल्या गेल्या त्यावरून दिसून येते. एक गोळी, दोन गोळी, तीन गोळी, तुम्ही तीन चार पाच गोळ्या मारता याचा अर्थच तुम्हाला त्यांना संपवून टाकायचं होतं हे सिद्ध होते. आज जरी ते आमदार म्हणत असले की मला त्यांना मारायचं नव्हतं, पाच गोळ्या मारल्या ना तुम्ही, त्यातली एक गोळी जरी मर्मी लागली असती तर तो महेश गायकवाड तिथं गतप्राण झाला असता, त्याचा दुसरा सोबती आहे तो कुठेतरी गतप्राण झाला असता. पण तुम्ही एवढ्या गोळ्या झाडल्यानंतर म्हणता की नाही मला त्याला मारायचं नव्हतं, म्हणजे तुम्ही काही शूटिंगचं ट्रेनिंग घेऊन आले आहे का आमदार साहेब? जसं पोलीस खात्याला काही तक्रार अस म्हणजे हे असते, प्रशिक्षण असते की ते त्या आरोपीला मारत नाहीत, त्याला बरोबर जखमी करून तो बोलण्यायोग्य राहायला पाहिजे, न्यायालयात तो उभा राहायला पाहिजे, त्यानं जबाब दिला पाहिजे, अशा पद्धतीनं त्याला ते ते फायरिंग होते, फूट फायरिंग वगैरे म्हणतात तसं. मग असं काही तुम्ही प्रशिक्षण घेऊन आले आहे का कुठल्या पोलीस यंत्रणेकडून की नाही मला त्याला मारायचं नव्हतं? अहो तुम्हाला मारायचंच होतं, कारण तुम्हाला त्याचा कायमचा काटा काढायचा होता, पण तो काढला गेला नाही. आता याच्यामध्ये राजीनामे यांनी द्यावे, त्यांनी द्यावे, कोणी द्यावे हे काही शक्य नाही. जे काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीला सर्वांनी सामोरं गेलं पाहिजे. ज्याचा दोष आहे पोलीस ते कारवाई करतील, चौकशी करतील. पण त्याहीपेक्षा एक आरोप जो मुख्यमंत्र्यावर केलेला आहे तो मला या ठिकाणी म्हणायचा आहे की मुख्यमंत्र्याचे चिरंजीव आपल्याला खासदार विरोध करतात, मी निधी आणतो, माझ्या निधीचा विनियोग ते दाखवतात. त्याहीपेक्षा देव जर असेल आणि देव जर शिंदे मानत असतील तर त्या देवाची शपथ घेऊन शिंदेनी सांगावं की माझे किती लाख रुपये शिंदेकडे आहेत, सांगा. मुख्यमंत्र्याच्या मुख्यमंत्री कर्जबाजारी, मुख्यमंत्री एका आमदाराकडून एवढे पैसे घेतो आणि मुख्यमंत्र्यावर राजरोसपणे एक आमदार एवढा आरोप करतो, हे राज्याच्या इतिहासाला पहिलं उदाहरण आहे मित्रांनो. आणि तोही सत्तारूढ सत्तेमध्ये असलेला. यामागं काहीतरी दाल में कुछ काला आहे की एवढे मोठे पैसे मी मुख्यमंत्र्यावर दिले आहेत, मुख्यमंत्र्यांकडे माझे एवढे पैसे आहेत, म्हणजे निश्चितच काही प्रसंगी असंही वाटते की या गणपत गायकवाडांना मंत्रिपदसुद्धा अपेक्षित होतं आणि मंत्रिपद देण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्याची आहे, त्यामुळे त्या दरम्यान का होईना काही व्यवहार झालेला वाटतो.
किंवा व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून असणारे गणपत गायकवाड हे मुख्यमंत्र्यांनी त्या अंगावर एवढे पैसे आहेत किंवा मुख्यमंत्र्यांना मी एवढे पैसे दिले आहेत आणि देवाची शपथ घेऊन मुख्यमंत्र्यांना विच विचारा असं त्यांनी म्हणतात, तर हा दिलेला व्यवहार कोणता आहे? याच्यात ईडी घुसली पाहिजे ना, चौकशी झाली पाहिजे याची की खोटा आरोप आहे यांचा. अजून मुख्यमंत्र्यांनी त्याचं खंडन केलेलं नाही, तीन दिवस झाले तरी खंडन केलं नाही. आणि कोण्या पत्रकारांनी हे विचाराचं धाडससुद्धा केलं नाही एकनाथराव शिंदेंना की गणपत गायकवाड असं म्हणतात की तुमच्याकडे इतके लाख रुपये आहेत, देवाची शपथ घेऊन सांगा, असं धाडससुद्धा कोण्या पत्रकारांनी केलेलं नाही. त्यामुळे ह्या ज्या गणपत पाटलांनी केलेल्या पाच सहा क्लेम आहेत याची चौकशीसुद्धा झाली पाहिजे, कारण असंही काही असू शकते. आणि एवढे पैसे दिले, एवढा व्यवहार केला तरीही ते माझ्याशी माझ्या विरोधात वागतात, मी सांगितलं ते काम करत नाही. आणि एक आरोप असा सुद्धा गणपत गायकवाडांनी केला की मी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानी सुद्धा ही बाब वेळोवेळी घातलेली आहे, देवेंद्र फडणवीस यांच्या कानी सुद्धा घातलेली आहे, पण देवेंद्र फडणवीस सुद्धा यांनी सुद्धा ती बाब कानावर घेतलेली नाही. मित्रांनो, युतीच्या सरकारामध्ये हेच हाल असतात, हेच हाल असतात. एका पक्षाचा मुख्यमंत्री असतो, दुसऱ्या पक्षाचा उपमुख्यमंत्री असतो, तिसऱ्या पक्षाचा पालकमंत्री असतो. अशा वेळेस एखादा अधिकारी, कर्मचारी किंवा काही काम करणारी यंत्रणा ही कुणातरी तरी त्याचं अटकलेलं असते आणि त्यामुळे ते कसंही वागली तरी त्याच्यावर जर काही कारवाई करतो म्हटलं तर दुसऱ्या मंत्री म्हणते नाही तो माझा सोयरा आहे, तिसरा म्हणतो नाही अरे तो तर आमचा पक्षाचा कार्यकर्ता आहे, त्याची टीम आमच्या कामाची येते. म्हणजे कारवाया करताच येत नाहीत. त्यामुळे गणपत गायकवाडांनी जे काही सांगितलं असेल देवेंद्र फडणवीसांना त्यावर मुख्यमंत्र्यांपर्यंत चर्चा करायला देवेंद्र फडणवीसांना वेळच मिळाला नाही, किंवा हे पेल्यातलं वादळ मिटून जाईल, पुढे मागं करता येईल, त्यामुळे त्यांनी सुद्धा सिरियस घेतलं नाही. त्यामुळे गणपत पाटलांनी एकट्या मुख्यमंत्र्यांवरच आरोप केले नाहीत तर राज्याचे गृहमंत्री असणाऱ्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा सोडलं नाही. आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे राहिले तर आगामी काळात अशाच पद्धतीचे वाद होतील आणि त्यांच्यामुळे मी गुन्हेगार झालो, हे शब्द हे शब्द गणपतराव पाटलांचे, गणपतराव गायकवाडांचे शब्द म्हणजे मुख्यमंत्री हे सहआरोपी होऊ शकतात.
सह आरोपी होऊ शकतात. काय आता आगामी काळात होईल, कारण मुख्यमंत्री सह आरोपी होऊ शकतात, देवेंद्र फडणवीससुद्धा सह आरोपी होऊ शकतात की ज्यांच्या कानावर टाकलं होतं हे त्यांनी जर त्यावेळेस मिटवलं असतं तर हे झालं नसतं. गणपत गायकवाडांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे, सांगितलेलं आहे, राजरोज सांगितलं, टी व्हीला मुलाखत देऊन सांगितलं एका चॅनलला, त्यामुळे घटनाक्रम जो असेल त्याहीपेक्षा गणपत पाटलाच्या तोंडून जे काही निघल्या गेलं, वदल्या गेलं ते महत्त्वाचं आहे. आणि त्याहीपेक्षा सर्वात मोठं गणपत गायकवाड बोलले की मला या गोष्टीचं कुठलंही गम नाही, मी गोळ्या झाडल्या, पाच गोळ्या काय ते अधिक कोणी सातही आठही म्हणजे ते म्हणतील हो मला मान्य आहे, मी झाडल्या आणि मला याचं कुठलंही किंतु परंतु वाटत नाही. न्यायालय जो न्याय देईल तो मला मंजूर आहे. मग न्यायालयाने त्यांना किती वर्षे सजा सुनावली तरी त्यांना ते मंजूर आहे, जमानत दिली तरी मंजूर आहे, नाही दिली तरी मंजूर आहे. आता काही आठ दहा दिवसांचा त्यांचा पी सी आर पोलिसांनी मागवलेला आहे, तो सुद्धा मिळालेला आहे आणि त्यामुळे अधिक चौकशी होईल आणि याच्यातून आपल्याला काय सरकार काढते किंवा पोलीस यंत्रणा काय काढते, आमचे माध्यमं तुमच्यापर्यंत कसं पोहोचवतात हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. मित्रांनो, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील कमेंट्स बॉक्समध्ये जरूर द्या. आता इथंच थांबतो. धन्यवाद.